सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांच्या 113व्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तरच्या अंतर्गत समता सैनिक दलाच्या वतीने जनरल मेजर सुरेश गजभारे यांच्या मार्गदर्शनाखाली वयस्करांच्या चालण्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड होते, तर डॉक्टर यश शिंदे यांनी हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेचे उद्घाटन केले. प्रमुख अतिथी म्हणून श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पयाबोधी थेरो, नांदेड उत्तरचे जिल्हा सरचिटणीस दामोदर सरकटे, माधवदादा जगनाडे, लेफ्टनंट कर्नल आनंद झडते उपस्थित होते. ही स्पर्धा महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून नवा मोंढा मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत नेण्यात आली.
मला अतिशय आनंद होत आहे की समता सैनिक दल उत्तर नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणावर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर उर्फ यशवंतराव आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणावर भैयासाहेबांची जयंती हर्ष उल्हासामध्ये खुली जिल्हास्तरीय वयस्कर पुरुषांची चालण्याची स्पर्धा घेऊन म्हणजे होत आहे. याचा अतिशय मनस्वी आनंद आहे. सूर्यपुत्र म्हणजे त्यांना सूर्यपुत्र का म्हणतात, कारण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचे महासूर्य होते आणि त्या महासूर्याचे हे पुत्र म्हणून त्यांना सूर्यपुत्र म्हटल्या गेलेलं आहे. आणि ते सुद्धा एक विद्वान होते. भैयासाहेब आंबेडकरांचं कार्यकर्तृत्व जर आपण बघितलं तर खरं तर इथल्या मनुवाद्यांनी भैयासाहेबांना समोर येऊ दिलं नाही किंवा भैयासाहेबांना जी प्रसिद्धी मिळायला पाहिजे होती, आज आयऱ्या गैऱ्या नतू खैऱ्यांचे वाढदिवस जयंत्या साजऱ्या होत असताना पाहायला मिळतंय, परंतु भैयासाहेब आंबेडकर म्हणजे यांची जयंती तसं तर हर्ष उल्हासामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि लाखोच्या संख्येनं रस्त्यावर येऊन आपण साजरी संपन्न करायला पाहिजे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये निश्चित सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी लाखो लोकांचा जत्था रस्त्यावर येईल आणि अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरी करेल. कारण भैयासाहेब आंबेडकरांनी जे काम बाबासाहेबांच्या नंतर केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना प्रेससुद्धा टाकून दिलेली होती. आपल्या पुत्राला ते सोन्याची उपमा द्यायचे, माझा पुत्र हा सोन्यासारखा आहे म्हणायचे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भैयासाहेबावर अतिशय जीव लावायचे, प्रेम करायचे. त्यांच्यावर भैयासाहेबांनी आमदार म्हणून सुद्धा भूमिका बजावलेली आहे. भूमिहीनांसाठी सुद्धा भैयासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे आणि या देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत. अनेक देशामध्ये, भारतामध्ये म्हणजे अनेक राज्यामध्ये त्यांनी धम्म परिषदासुद्धा घेतलेल्या आहेत. मला वाटतं 1972ला भैयासाहेब आंबेडकरांनी या धम्म परिषदांची सुरुवात केलेली आहे. बौद्धाचार्यांचे जनक म्हणून ते भैयासाहेब आंबेडकर आहेत. तर एक महान कार्य कर्तृत्व भैयासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं आहे. लोकहिताचं, समाजहिताचं आज त्यांची जयंती हर्ष उल्हासात संपन्न साजरी होत आहे, याचा आम्हा सर्वांना मनस्वी आनंद आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर आणि समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांची 113वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये आम्ही साजरी करतोय. मागच्या अनेक वर्षापासून एक उपक्रम नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी राबविला जातो की जो आरोग्यवर्धक आहे. तरुण पिढी ही तर आरोग्याच्या विषयी जागरूक असते, पण उतार वयामध्ये माणसांच्या शरीरात शिथिलता येते आणि त्यांना त्यावेळेस व्यायामाची अधिक आवश्यकता आहे. त्यांच्यामध्ये चालण्याची आवड निर्माण झाली पाहिजे. म्हणून समता सैनिक दलाचा एक उपक्रम आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी चालण्याची स्पर्धा आम्ही दरवर्षी या ठिकाणी आयोजित करत असतो आणि त्या स्पर्धेमध्ये जे पहिला, दुसरा, तिसरा येतील त्यांना प्रोत्साहन म्हणून काही बक्षिसे देतो. यावर्षीसुद्धा आम्ही पहिला पुरस्कार ठेवलेला आहे या ठिकाणी 3000 रुपयाचा पुरस्कार या ठिकाणी पहिला ठेवलेला आहे. दुसरा पुरस्कार आहे 2000 रुपयाचा आणि तिसरा पुरस्कार आहे 1000 रुपयाचा. याचा हेतू असा आहे की आपण आपलं आरोग्य सांभाळलं पाहिजे, आरोग्य जतन करून ठेवलं पाहिजे आणि वयोवृद्धांकडे आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. हा समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभाचा एक हेतू आहे. आज भैयासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळीची धुरा आपल्या खांद्यावर घेतली ती अजोड आहे, अप्रतिम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर समाजाचं काय असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भैयासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि भारतभर त्यांनी पायाला भिंगरी बांधून बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी स्वतःला वाहून घेतलं. नांदेडच्या या भूमीमध्ये त्यांनी लोकसभेचं सुद्धा या ठिकाणी उमेदवारी स्वीकारलेली होती, इथून लोक लढवलेली होती. जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांना पोचता आलं नाही की तिथंपर्यंत भैयासाहेब आंबेडकरांनी धम्माचा हा संदेश पोहोचलेला आहे. भैयासाहेब करे पुकार, बौद्ध धर्म का करो स्वीकार असा नारा त्या काळात लागलेला होता. आणि मग बाबासाहेबांच्या नंतरची जी पिढी घडवण्यासाठी भैयासाहेबांचं योगदान आहे ते आपल्या तरुण पिढीला त्याची जाणीव झाली पाहिजे. माजी आमदार भैयासाहेब आंबेडकर नावाचं अतिशय सुंदर पुस्तक जवी पवारांनी लिहिलेलं आहे. ते पुस्तक आपण सर्वांनी वाचलं पाहिजे, म्हणजे भैयासाहेबांचं कर्तृत्व आपल्याला कळेल. बाबासाहेबांच्या नंतर कोण याची सगळी उत्तरं त्या पुस्तकात आपल्याला मिळतील.
भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल नांदेड उत्तर यांच्या विद्यमानाने सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वयोवृद्ध किंवा वय जास्त असणाऱ्या लोकांच्या चालण्याची स्पर्धा आयोजित केली आहे. त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि एवढ्या सकाळी आपल्या वयापेक्षा जास्त माणसं आपल्यापेक्षा जास्त उत्साहाने इथे बघायला भेटत आहेत, त्याबद्दल खरंच आश्चर्य आणि कौतुक आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यापुढे पण असे कार्य करत राहावे, आम्ही त्यांच्या पाठीमागे असू एवढी ग्वाही देतो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी दामोदर सरकटे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचिटणीस नांदेड उत्तर येथे सरचिटणीस पदावर काम पाहतोय. आज 12 डिसेंबर 2025 रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची 113वी जयंती आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा संरक्षण विभागाच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकाची पायी चालण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये ITI पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही पुतळा इथपर्यंत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये प्रवेश फीस हे नगण्य म्हणजे 20 रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे. हा जो उपक्रम आहे गेल्या बऱ्याच वर्षापासून 2008 पासून हा उपक्रम समता सैनिक दलाच्या वतीने आयोजित केला जातो. खरोखर त्यांचं कौतुक आहे आणि या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा असे क्रमांक या ठिकाणी काढलेले आहेत. पंच म्हणून काही मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे आणि याच्यामध्ये जवळपास 61, 65, 72 अशा वयाचे स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. या चारही स्पर्धकाचे पहिला क्रमांक आलेले, त्याचबरोबर दुसरा, तिसरा आणि चौथा या स्पर्धकाचं मी जिल्हा शाखा नांदेड सरचिटणीस या नात्याने भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने नांदेड उत्तरच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकाने भाग घेतला होता, भाग घेतलेला आहे त्या सर्वांचं आता स्पर्धा म्हटल्याच्या नंतर कुणाचा नंबर येतो कुणाचा येत नाही, परंतु ज्याने ज्याने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्या सर्वांचं कौतुक आहे, त्यांचं अभिनंदन आहे. या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी पुन्हा याच अशाच प्रकारे स्पर्धा आयोजित केल्या जात असते आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्याला निश्चित यश मिळेल. या सर्वांचं कौतुक करतो. उपस्थित असलेले सर्व मान्यवर सर्वांचा आभार, धन्यवाद आणि यापुढे आपण सर्वांनी सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, आमचे सुरेश गजभारे असू द्या, आदरणीय आनंद झडते असू द्या किंवा सर्व टीम आहे, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यांचं जिल्हा शाखेच्या वतीने पुनश्च अभिनंदन करतो.
माझं नाव सुभाष ज्ञानोबा सावंत, राहणार तरडे, तालुका जिल्हा नांदेड. या चालत्याच्या स्पर्धेमध्ये मला भाग दिला आहे.
त्यामुळे मी पहिला आलो आहे, त्यामुळे मला अभिमान आहे.
माझं नाव माधव गाळप्पा कलदुर्के, आंबेडकर नगर, पीरबुरांच्या बाजूला नांदेड. या भैयासाहेब जयंतीनिमित्त मी स्पर्धेमध्ये भाग घेतला. महात्मा फुले ते आंबेडकर चौक, आंबेडकर पुतळापर्यंत दुसरा नंबर यशस्वी जिंकलेला आहे.
मी विक्रम कामाजी जोंधळे, भारतीय बौद्ध महासभेच्या निमित्ताने भैयासाहेब आंबेडकर या जयंती ही साजरी करत आहोत. त्याचप्रमाणे मी स्पर्धा चालण्याच्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला आहो आणि मला त्याची मी त्यांच्या शुभेच्छा करतो. तिसरा नंबर आलेला.
सर्वप्रथम मी लॉर्ड बुद्धा TV चॅनलचे या ठिकाणी आभार मानतो. मी सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभा समता संदलाचा जनरल मेजर आहे. आम्ही 2008पासून सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त या वयस्कर लोकांच्या चालण्याच्या स्पर्धा नांदेडमध्ये आयोजित करतो आणि आजसुद्धा ह्या स्पर्धा आम्ही मोठ्या प्रमाणे आयोजित केलेल्या आहेत. सांगायचं एकच कारण आहे की तरुण मुलांच्या स्पर्धा खूप लोक ठेवतात, पण वयस्कर लोकांच्या स्पर्धा कोणी जास्त ठेवत नसल्यामुळे भारतीय बौद्ध महासभेने हे पुढाकार घेऊन ह्या ठिकाणी आम्ही वयस्कर लोकांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. याचं कारण एकच आहे की हे कमीत कमी आपले जे वयोवृद्ध आहेत त्यांचं शरीर चांगलं राहावं, त्यांचं शरीर मजबूत राहावं या उद्देशानं आम्ही 2008पासून हा स्पर्धा आयोजित करतो आणि नांदेड जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. या ठिकाणी आमचे पूजनीय भंते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भैयासाहेब आंबेडकरांनी काय किती कष्ट सहन केलेले आहेत याची जाणीव ठेवून आम्ही ह्या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेला बरेच जण आमचे सर्व टीम आलेली आहे, त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि या स्पर्धा चांगल्या प्रकारे हो अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध.